आज प्रेमाचा दिवस असून सर्वत्र व्हॅलेंटाईन फीवर दिसत आहे. सगळीकडे प्रेमाचं वातावरण असून अनेक लोक आपल्या आवडत्या व्यक्तींना प्रेम व्यक्त करत आहेत. अशातच व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक घटना पाहायला मिळाली. विद्यापीठांमध्ये अचानक बजरंग दल संघटनेचे काही तरुण घुसले आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं बजरंग दल संघटनेच्या तरुणांनी दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठांमध्ये बजरंग दल संघटनेचे काही तरुण घुसले. हातामध्ये लाट्या, काठ्या आणि तलवार घेऊन तोंडाला रुमाल बांधत अचानक प्रवेश केला आणि दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मात्र परिसरात असलेल्या विद्यार्थ्यांनी आरडाओरड केल्यामुळे त्यांनी तिथून जय श्रीरामच्या घोषणा देत धूम ठोकली आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांपूर्वीच विद्यापीठांमध्ये काही तरुणांनी प्रवेश करून विद्यार्थिनींची छेड काढण्याचा प्रकार घडला होता आणि त्यानंतर प्रवेशद्वारावर सीसीटीव्ही बसवण्याचा निर्णय घेतला होता. सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले होते. मात्र आज विद्यापीठांमध्ये सुरक्षा रक्षक असताना हे हुल्लडबाज तरुण नेमके कुठून घुसले हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. दरम्यान अजूनही विद्यापीठाची सुरक्षा वाऱ्यावरच आहे असं स्पष्ट दिसून येत आहे. दरम्यान बजरंग दलाचे हे हुल्लडबाज तरुण आज व्हॅलेंटाईन डे असल्याच्या निमित्ताने काही प्रेमी युगलांवर हल्ल्याच्या उद्देशाने आली असल्याची शक्यता वर्तवली जात आहे.